नमस्कार मित्रांनो, मी Kiran Dhamne आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलो इकडे बानकोट ठिकाणी आलो आहे, या साईडला जेटीच्या इकडे. आणि माझा मित्र आहे यश, त्याने आज गाडी घेतली नवीन आणि ती गाडीच्या निमित्ताने आम्ही s for satish चॅनलचे सतीश दादा आहेत त्यांच्या गावी गावी चाललो आहे आणि तिकडे आम्ही मस्तपैकी मजा करणार आहोत, पार्टी करणार आहोत आणि आज मस्त व्हिडिओ होणार आहे, तो आपण बघाल आपल्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, चला तर आम्ही चाललो यश तिकडे चिकन घेतो. यशची गाडी दिसते तुम्हाला पाठीमागे हार लावलेली. ठीक आहे, आम्ही आलो आता तिकडे आंबोलीला सतीश त्यांच्या गावी. चला तर आपण निघूया इकडून आता. ठीक आहे, हा इकडे सतीश आहे, सॉरी ॲक्टिव्ह आहे ना, हा डेस्टिनी घेतली आहे.
Destini Destini one twenty five time
हा हे बघा, हे इकडे गाडी आहे आणि ती गाडी घेऊन आम्ही चाललो आहे सतीश दादाला भेटायला. आता आलो चिकन शॉपवरती. बघा इकडे चिकन शॉप आहे जेठीच्या इकडे आणि आता चिकन घेऊन आम्ही चाललो आहे आंबोलीला. आहे ना, आंबोली जातो ना आपण?
आंबोलीला.
हां, आणि तिकडे आम्ही मस्त की वॉटरफॉलवरती जाणार आहोत आणि मजा करणार आहोत. बघा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवतो तुम्हाला. चला आता आपण निघतो इकडे, चिकन घेऊन झाल्यावरती आपण जायचं आहे. मित्रांनो हा बघा आम्ही कुठं आलो इथे, बघा बाणकोटचा तो ब्रिज आहे ना, बागलो बाणकोट बागमांडला, तिकडे आता आलो आहे आणि समुद्र किनाऱ्याने जातोय. सध्याचं वातावरण बघा असं हिरवगार झालं इकडे आणि ढगाळ थोडासा ऊन पडलाय. हे समोर बघता अरबी समुद्र, थोडा लाटा कमी झाल्यात, नाहीतर पावसामध्ये खूप तुफान आलं होतं या साईडला. दोन दिवस आम्ही बाहेर पडलो होतो आणि आज तिसऱ्या दिवशी थोडं ऊन आहे त्यामुळे बाहेर पडलो आम्ही इकडे. चला निघूया आपण. मित्रांनो आंबोलीला जाताना बघा हे इकडे या साईडला पुरा डोंगरच्या डोंगर इकडे डेव्हलप होत आहे. खरं तर असं कोकणातलं चित्र बघून समाधान वाटतं की डो kokan डेव्हलप होताना जरा सम बघताना समाधान वाटतं मित्रांनो. आणि स्थानिकांचं असेल तर अति समाधान आहे. बघा हे अशा पद्धतीचं कोकणामध्ये डेव्हलप होणं गरजेचं आहे, कारण बघा इथे हे सगळं डेव्हलप होतं आणि बाकीचं बघा पूर्ण जंगल आहे. हे कोणाचं तरी असणार, प्रत्येकाने असं डेव्हलप केलं पाहिजे, पण ते स्थानिकांनीच डेव्हलप केलं पाहिजे असं मला वाटतं ह्याच्यामधून. बघा अशा प्रकारे चित्र कोकणामध्ये सगळीकडे दिसायला पाहिजे मित्रांनो. हे बघा छान आहे, पुरा डोंगरच्या डोंगर डेव्हलप होतो आहे. बघा मित्रांनो थोडं पुढे आल्यावरती बघा हे एका साईडला तुम्हाला दिसते केळशी आहे, केळशी गाव आहे ते. बघा छान नजारा आहे बघा, कसं सुंदर असं आहे कोकणातलं चित्र. आणि पावसाळ्यामध्ये तर अतिमोहक दिसतंय बघा, एकदम हिरवेगार वातावरण आहे इकडे. थोडंसं ढग आलेत आणि पाऊस आता येण्याची शक्यता आहे म्हणून आता आम्ही लवकर निघतो इकडे. हे बघा छान चित्र आहे आणि खरोखर जे समुद्र किनाऱ्याला जी गावं आहेत ती त्या गावातली माणसं खरोखर खूप नशीबवान आहेत की त्यांना एक चांगला समुद्र किनारा लावला आहे आणि सुंदर लोकेशन आहे बघा. चला आता पुढे जाऊया, थोडंसं जवळ आलो आहे, सतीदाच्या गावाच्या जवळ आलो आहे. ला इकडे यश आहे बघा, यश येतोय इकडून समोरून. हे बघा इकडे या साईडला बकऱ्या दिसतात चरायला आणलेल्या. काय लोकेशन आहे बघा, एकदम सुंदर नजारा दिसतोय आपल्याला कोकणामध्ये. सध्या पावसाळ्यामध्ये तर अफलातूनच असतो, तुम्हाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मस्त आहे वातावरण इकडे बघा.
बघा मित्रांनो, हा एक मस्त लुक आहे इकडे केळशा जाताना. बघताय नजारा, पूर्ण समुद्र किनारा बघा समोर, तिकडे काहीच दिसत नाही आहे. आणि इकडे दुर्दैवाचं म्हणजे बघा हे जे दिसतं हा ब्रिजचं काम अर्धवट आहे बघा. ह्या पण असे अनेक प्रोजेक्ट आहेत कोकणातले, ते अर्ध अपूर्ण अवस्थेत आहेत. त्याचं खूप वाईट वाटतं मित्रांनो. बघा छान नजारा आहे, इकडून अर्धवट ते झालेलं आहे बघा. हे इकडे अर्धवट बांधकाम आहे आणि हे बघा हे इकडे पूर्ण पिल्लं झालेलेच नाही, खूप वर्षापासून हे असंच आहे. याच्या अगोदर आपण बघितलं की बाणकोट आणि श्रीवर्धनचं ते सॉरी बाणकोट आणि बागमांडले जो हे आहे पूल, तो पण असा अपूर्ण अवस्थेत आहे. आणि हे इकडे पण असे अनेक प्रोजेक्ट प्रोजेक्ट आहेत मित्रांनो कोकणातले, ते सगळे अपूर्ण अवस्थेत आहेत अशाच प्रकारचे, ते पूर्ण होणे गरजेचं आहे मित्रांनो, काळाची गरज आहे. बघा मित्रांनो, फायनल आम्ही पोचलो आहे सतीदाच्या गावी. इकडे बघा पाऊस आहे, वातावरण मस्त की यश आहे. गाड्या आम्ही लावले तिकडे समाज मंदिराच्या इकडे.
आणि तिकडे मला वाटतं सत्यदाचं घर आहे पाहिजे, तिकडे सत्यदादा वाट बघतो आमची.
हां तिकडे हां बघतोय तुम्हाला, तेव्हा तिकडून हात करता तिकडून, ते बघा तिकडे, हे बघा हे दिसतंय, वाट बघतात आमची, आम्हाला उशीर झाला खूप.
तर चला आपण जाऊया सत्यदाच्या गावी. हा, तिकडे वाट बघतोय तेव्हा तिकडे घर आहे.
चला आपण जाऊया तिकडे. हे बघा मित्रांनो, फायनल आम्ही
ये मांजर, दिवे मांजर.
सतीदाच्या घरी पोहोचलो इकडे.
कॉंग्रॅच्युलेशन गाडीसाठी.
Thank you.
हे बघा सतीदा इकडे आहेत आणि सतीदाच्या घर.
नमस्कार किरण दादा आलेत परत एकदा.
हा नाही व्हिडिओ नव्हता गेला, आता पहिल्यांदा आला.
मागच्या वेळेस आलेले तेव्हा व्हिडिओ नव्हता केला, डायरेक्ट भेटायला आलेले. आता आलेत तर ते मग खास आलेत, म्हटलं या वस्तीला आपण मस्त फिरू वगैरे.
हा हा
प्लान होता दुपारी जायचा, पण हे गेलेले mandangad ला, लेट झाला.
हा गाडी घ्या.
ठीक आहे, काय हरकत नाही, गावाला चालतं, निवांत असतं जरा.
ओके, फ्रेश होऊन आहे थोडंसं.
चला फ्रेश वगैरे
ते मनी पण बसले बघ.
आतमध्ये हातपाय धुवा जा.
हा इकडे, हा
हातपाय धुवा जरा जा.
बघा मित्रांनो, फायनल इकडे सतीदाच्या घरी पोचलो आहे. इकडे यश आहे, सतीदा आहेत आणि बघा स्पेशली अण्णा इकडे. आम्ही अण्णाला पहिल्यांदा पाहतो इकडे मित्रांनो.
हा, व्हिडिओ मध्ये बघितलंय.
बऱ्याच व्हिडिओमध्ये आम्ही बघायचो आणि असं कधी वाटलं नव्हतं की प्रत्यक्षात मी सतीदाच्या घरी जाईन आणि अण्णाला भेटेन, सगळ्या फॅमिलीला भेटेन.
अण्णा पण एक दिवसापूर्वी झालाय आणि दोनच दिवस झाले आज, दुसरा दिवस.
हां हां खूप छान वगैरे वाटतं त्यांना बघून. सगळे शेतीची कामं येतात सगळे अण्णाला, आहे ना अण्णा?
हा, ते चालू आहे आता.
हां, कोकणातली मुलं मुंबईमध्ये पण आणि इकडे गावी पण काम करतात. चला तर आपण नाश्ता बघा, इकडे नाश्ता आलाय, नाश्ता करू घेऊया आणि नंतर जाऊया गाव बघायला. चलो बाय. बघा मित्रांनो, aambavali गाव बघा इकडे, व्ह्यू बघा काय दिसतंय इकडे मस्त की. इकडे पावसाळ्यात हिरवगार झालं सगळं आणि वातावरण बघा, वरती सगळे ढग आहेत आणि गाव वगैरे छान दिसते aambavali.
हो, इकडनं वैभव तो.
मित्रांनो, इकडे चाललोय आता सतीशदादाच्या गावी आलोय, चाललोय त्यांच्या गाव बघायला आलो. आता तिकडे जात चाललोय, त्यांच्या गावदेवीचं मंदिर बघायला चाललोय. आता इकडे आलोय पाण्याच्या टाकीकडे. इकडे अण्णा उभा आहे बघा इकडे. आणि हे दिसतंय तुम्हाला मंदिर, aambavali गावचं गाव ग्रामदेवतेचं मंदिर बघा. हे टाकी ओव्हरफ्लो होऊन वाहते बघा. इकडे नजारा बघा किती छान आहे. इकडे धबधबे गाव गावाच्या बाजूलाच आहे छानपैकी, किती छान दिसते बघा. पावसाळ्यामध्ये वातावरणच एकदम चांगलं असतं, सुंदर असतं एकदम. बघा आजी काहीतरी करतात तिकडे, गवत काढतायत. इकडे छत्तीस दादा इकडे बघा.
फोटो काढ ना, इथे मस्त येतो फोटो.
हे बघा हॉटेल छान आहे.
आपल्याला कुठं पण खाता का नाही ना?
मित्रांनो.
मी रात्री ते खेकडे पकडायला तो पकडला पाच.
हम्म ते इथे पकडलेले ते तिकडे. इकडे इकडे खुबी आहे बघा. हे बघा खुबी बघा.
इथे फोटो काढ मस्त.
हम्म बघा मित्रांनो, इकडे आलोय आता जातो इकडे मंदिरामध्ये चाललोय आंबवलीच्या. हे बघा फायनल आलोय ग्रामदेवी मंदिराच्या इथे. हे बघा आंबवलीच्या इथे. हे बघा आहे आहे ग्रामदेवी मंदिर गावदेवीचं. आणि हे बघा लुक बघ कसं दिसतो खतरनाक.
मोठमोठ्या ठेवलेले आहेत.
हे बघा एकदम जबरदस्त व्ह्यू दिसतोय बघा इकडून aambavali गावचा. सगळी घरं बघा कशी दिसत आहेत. शेती आहे खाली, लोक कामं करतात बघा शेतामध्ये. नांगर वगैरे पकडले आहेत, लावणीचं काम झालं सध्या कोकणामध्ये. हे बघ बघताय आपण सगळेजण. हे बघा इथे पण भात लावणी चालली आहे इथे. इकडे पण चाललंय बघा शेती लावणीचं काम चाललंय बघा इकडे. मस्त वातावरण आहे. काल तो तिकडचा स्पॉट आहे बघा, इथे पार्टी केली आम्ही काल त्या इथे जाऊन. पार्टी म्हणजे खेकडा रेसिपी वगैरे केली आम्ही. हे बघा छान वातावरण आहे, लोकेशनच भारी आहे आंबोलीचं. इकडे सामाजिक सभागृह
काय काय
भरपूर वाटतं तिकडे आणि बघ मोठमोठे घर पण तिकडे.
ठीक आहे.
हा पण बाबा तिकडे
तो हा इथे मारलेला केशी पड्यावर.
केलशी पाट्यात ना आम्ही गेलो फायनल बघायला, हाच क्लब मारलेला तेव्हा तो.
हा.
बघा मित्रांनो बघताय, हे गावदेवीचं मंदिर आहे आंबोलीचं.
असं की सुंदर असं देऊळ आहे बघा तुम्ही. आणि देवळाच्या बाहेर ना इकडे पूर्ण गाव दिसतंय.
तुम्ही ह्या वर्षी
या वर्षी काय हे बघा, ह्या वर्षी नंबर मारलेला, मुंबईला मारलेला का?
ते भेटून आले. हा, मुंबईचे.
हम्म, मुंबईला मारलेला. इकडे मग पूर्ण गाव दिसतंय एक नंबर. पाठीमागे देऊळ.
इकडे दर दिवशी पूजा अर्चा वगैरे आणि दर्शन घेतलेलं होतं.
हे बघा हे इकडे aambavali गावचे मोठी होळीचं ठिकाण आहे इकडे. हे बघा इकडे होळीचं ठिकाण आहे आणि इकडे स्थान आहे, इथे पालखी बसते इकडे आंबोलीच्या. हे इकडे आहे सती दादा इकडे आहेत, गाव दाखवतात आम्हाला त्यांचा.
ही आमची साना आहे आणि साना इथं आमची पालखी इथे बसते सानेवर आणि होळी इथे.
हा ना ठाण्यावरती हे होळी आहे का? एकच होळी असते.
कुठे गेलास?
हे बघा मित्रांनो बघताय आपण खलाटीमध्ये आलोय आंबोलीच्या. छानपैकी बा भात लावणी झालेली आहे, काही लोकांचं चालू आहे अजून. इकडे नांगरणी चालू आहे बघा, इकडे ही नांगरणी चालू आहे बघा. इकडे मस्तपैकी वातावरण छान आहे एकदम aambavali गावचं. आणि जी ठेवण आहे गावाची, म्हणजे गाव, गावाच्या बाजूला शेती, शेतीच्या बाजूला नदी, परे पण आहेत घराच्या बाजूला अगदी. सुंदर असं गाव आहे aambavali, तालुका mandangad, जिल्हा रत्नागिरी. हे बघा इकडे विहीर आहे, विहिरीच्या जवळ आलो आम्ही. तो बीच आहे बघा, तो पूल आहे छोटासा साखव. इकडे सतीदादा आहे. हे विहीर बघा, मे मध्ये आलो होतो, इकडे सफाई करत होते लोक. मग आता छानपैकी भरले ते. भीती वाटते बघून, काळं काळं पाणी आहे. हे बघा इकडे महिला आव्हान करतायत आणि इकडे नांगरणी चालू आहे बघा. छान वातावरण आहे पावसाळी कोकणामध्ये, छान वातावरण असतं नेहमी. आणि त्याचा नजारा बघताय आपण. बघा इकडे चालू आहे, बैलाच्या साहाय्याने नांगरणी करतात इकडे बघा इकडे. आणि या बाजूला आधुनिक शेती, इकडे ट्रॅक्टरने नांगरणी चालली आहे इकडे, टिलर पॉवर पॉवर टिलरने. हे बघा आधुनिक शेती इकडे या बाजूला. एका बाजूला बैलाचं नांगर आहे, एका बाजूला पॉवर टिलर आहे. बघताय आपण बघा हे इकडे पर्याय आहे बघा, इकडे दुसरा पर्याय जोडला गेला इकडे बघा. इकडे आव्हान खतलेलं आहे इकडे बघा, इकडे आव्हान खतलेलं आहे काही ठिकाणी. आता भात लावणी चालू आहे, पॉवर टिलर चालू आहे एका ठिकाणी बघा. बघा इकडे चाललंय पॉवर टिलर. इकडे विहीर आहे मित्रांनो बघा. आणि हे बघा हे कसं बनवलंय छानपैकी दगडाचं बघा, कसं कोरलं असेल बघा छानपैकी. इकडे विहीर आहे. मला वाटतं हे गुरांना पाणी वगैरे काढण्यासाठी, पिण्यासाठी याच्यामध्ये ओतत असतील. खतरनाक आहे विषय. फायनली इकडे आता संध्याकाळचं रात्रीचं जेवण जेवायला बसलो आम्ही सतीदादांच्या घरी.
हो,
काय हां हां
काय सध्या शेतीची कामं आहेत ना, त्यामुळे बिझी आहे तुला, पण करू लवकर भेट मस्तपैकी.
ओके
सध्या आहेत आता ना इकडे, उद्या कुठेतरी प्लॅन करूया जायचा, मजा येणार आहे.
हां आहे, हो हो नक्कीच. उद्या पण जायचं आहे. फायनल आम्ही जेवायला बसलो इकडे.
हम्म.
चला जेवायला या.
आईच्या हातचं चिकन.
आईने चिकन बनवलं आहे.
पंखा कमी कर, थंड व्हायला लागला.
या यश दादा.
या जेवायला या.
चला फायनल जेव्हा बसलोय, जेवायला या. हे बघा मित्रांनो, फायनली आपण या ठिकाणी आलेलो आहोत गाव फिरून. आपण गाव बघायला गेलो होतो सतीश बरोबर आणि आता फायनल सतीशाच्या घरी इकडे आलोय आम्ही सगळेजण. तिकडे यश आहे आणि अण्णा वगैरे सगळं सतीशदा पाठवून येतोय. मित्रांनो, गाव फार सा सुंदर आहे आणि त्याची ठेवण खूप छान केलेली आहे. गावाच्या वरती अ, मंदिर आहे गावदेवीचं, त्याच्या खाली गाव आहे पूर्ण, गावाच्या खाली शेती आहे पूर्ण आणि शेतीच्या बाजूलाच अ, खाऱ्या पाण्याची नदी आहे आणि गावाच्या दोन्ही बाजूने वहाळ आहेत, आपण त्याला ओहोळ म्हणतो, ते आहेत पाण्याचे आणि मस्तपैकी.